आणि आज सुद्धा जे काय आहे की हिंदीची सक्ती पहिलीपासून काय करायचं, आम्ही प्रेमाने सगळं ऐकू, पण सक्ती कराल तर तुमच्यासकट उखडून फेकू. एक तर शिवसेनेने सुरू केलेलं आहे, जे अमराठी आहेत मुंबईमध्ये राहत आहेत, वर्षानुवर्ष राहत आहेत, पिढ्यानपिढ्या राहत आहेत, त्यांना चला मराठी शिकूया, त्याला प्रतिसाद मिळतोय. अनेक उत्तर भारतीय त्या आपल्या क्लासेसला येत आहेत, अनेक उत्तर भारतीय येत आहेत आणि ते बघितल्यानंतर त्यांच्या पोटात गोळा आला, चला हिंदीची सक्ती करूया. कशासाठी सक्ती पाहिजे? पहिलं महाराष्ट्रामध्ये सुभाष देसाई मंत्री होते, मी मुख्यमंत्री होतो. मला अभिमान आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही सक्तीची करण्याचा निर्णय हा माझ्या नेतृत्वाखालच्या सरकारने घेतलेला आहे. पहिलीपासून जो महाराष्ट्रामध्ये राहील त्याला मराठी आलीच पाहिजे, ही सक्ती ही सक्ती असलीच पाहिजे. मग हिंदीची तुम्ही सक्ती जर करत असाल, होऊ देणार नाही हा भाग वेगळा आहे, पण सगळ्या दुकानांवरती महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये लिहिण्याची सुद्धा लिहिण्याचा सुद्धा आम्ही कायदा केला आहे. तो कायदा अंमलबजावणीमध्ये किती आणला या सरकारने? काही नतद्रष्ट तर त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेले. अरे इथे राहता, इथलं आमचं मीठ खाता आणि मराठी भाषेला तुम्ही विरोध करता. ह्यांचं सरकार, आपलं सरकार गेल्यानंतर सरकार होतं तेव्हा कोणाची हिंमत नव्हती, पण आपलं सरकार गद्दारी करून पाडल्यानंतर त्या एसंशीनी गद्दारी करून पाडलं आणि पाडल्यानंतर त्यांच्या पालख्या वाहत आहेत, त्यांचे पाय चाटतायत आणि मराठीवरती अन्याय करणाऱ्यांचे पाय चाटणारे हे कसले बाळासाहेबांचे विचार नेणार पुढे? पण ह्यांचं सरकार आल्यानंतर म्हणजे मी तर कदाचित असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की महाराष्ट्राच्या मारेकऱ्यांची सुपारी घेणारे हे सरकार आहे का? त्यांचं हे सरकार इकडे बसले, ते सत्ताधारी म्हणून आमच्यावरती राज्य करतायत का? महाराष्ट्राचे आणि मराठीचे मारेकरी त्यांचे त्यांची सुपारी घेतलेले हे सत्ताधारी महाराष्ट्राला दुर्दैवाने लाभलेत का? पण यांचं सरकार आल्यानंतर मराठी नहीं आती, मराठी लोग गंदे है, वो नॉनव्हेज खाते हैं. मग मी सुद्धा आजपासून सांगतोय की जसं आपण ते म्हटलं होतं ना, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, तसं इस देश इस राज्य में रहना होगा तो जय महाराष्ट्र बोलना ही होगा. आम्ही नेहमी त्यावेळेला सुद्धा शिवसेना प्रमुखांना विचारलं जायचं, तुम्ही मराठी मराठी करता मग हिंदुत्व कसं, तुम्ही हिंदू हिंदू करता मग मराठी कसं? अरे आम्ही आमचा मा आमचं हिंदुत्व आम्ही मी बोललो ना, आम्ही अस्सल मराठी धर्म पाळणारे, मराठी भाषा बोलणारे आम्ही हिंदू आहोत. काय चूक आहे? काय मग दुसरा हिंदू तरी असतो कसा? आणि यांना हिंदीची सक्ती जर का करायची असेल, होऊ देणार नाही, परत परत सांगतोय, तर फडणवीसांना सांगतोय, तुमचे मध्ये जे वरचे खाली आले होते ना, कोण जोशी का कोण, हा मध्ये माशी शिंकल्यासारखे शिंकून गेले, जोशी का माशी, ते जिथे बोलले त्या घाटकोपरमध्ये पहिल्यांदा मराठी सक्तीची करून दाखवा. जा, घाटकोपरमध्ये मराठी आलंच पाहिजे आणि मग आम्ही हिंदीचं काय असेल ते आम्ही बघून घेतो. पण मुंबई में वो मराठी येण्याच पाहिजे ऐसा कोई है नहीं. हाँ, तुमको आलं येतं का नाही आता है वो, हे असेच ही माणसं ह्यांच्याकडनं आम्ही मराठीचा घात आमच्या डोळ्यादेखत होतो आणि तो आम्ही बघत बसायचं. पहिले सांगा ना, गुजरात घाटकोपरची भाषा सुद्धा मराठीच आहे, तिकडे मराठी सक्तीची करा, प्रत्येक माणूस तिथला मराठीमध्ये बोलणारा मला दाखवा. आणि जी लोक मराठीचा दुस्वास करतात, आम्ही कोणाचा दुस्वास करत नाही, उलट त्यांना आम्ही आपलंसं करायला बघतोय. मराठी बोला, या आमच्याबरोबर बसा. अनेक मी बोलतो ना, अनेक जण मराठीमध्ये बोलतात, शिवसैनिक आहेत काही, मग त्याच्यामध्ये उत्तर भारतीय आहेत काही, गुजराती आहेत काही, मुस्लिम तर आलेच आहेत आता आपल्यासोबत. पण आम्ही एका बाजूने हे धोरण स्वीकारणार स्वीकारताना तुम्ही काड्या कशाला घालताय, आगी कशाला लावताय? कर्नाटकामध्ये कधी ह्यांचं कधी त्यांचं, कोणाचंही सरकार असलं तरी बेळगाव कारवार तिकडे मराठीवरती अन्याय करणारी सगळी अवलाद तिकडची, ही आम्हाला आमच्याकडे हिंदीची सक्ती करताय. तामिळनाडूमध्ये स्टालिन बसले, तिकडे जाऊन बोलून तर दाखवा हिंदीमधला, ही बघा बोलून बघा. पण आम्ही प्रेमाने सगळ्यांना आपलंसं करतोय. काय हिंदीचं आणि आमचं काही वैर नाहीये, सगळेजण हिंदी बोलतातच, मराठी पण बोलतात, पण जबरदस्ती कशाला करताय तुम्ही? आणि त्यावेळेला मुलांचा सुद्धा विचार करा, ज्या त्या वयामध्ये, म्हणजे मला शिवाजीराव भोसल्यांचं एक भाषण, हे ह्या सगळ्या कॅसेट मला शिवसेना प्रमुखांनीच दिलेले आहेत. त्यांचं एक भाषण, त्या भाषणातला एक मुद्दा फार भावणार आहे. त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, काय वयाचे होते? सोळा सतरा, बरोबर आहे. शिवरायांनी तोरणा जिंकला, काय वयाचे होते? सोळा सतरा. आता सोळा सतराव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, आपल्या महाराजांनी तोरणा जिंकला. आताची सोळा सतरा वर्षाची मुलं काय करतायत? म्हणजे त्यांच्या पाठीवरती एवढं ओझं आहे आणि एवढी स्पर्धा आहे की त्या अर्धी अर्धी अधिक म्हणजे ज्या वयामध्ये चम पराक्रम गाजवायचा त्या वयामध्ये ही मुलं पाटकण्यांचा पिचून गेलेला असतो. मग ज्या वेळेला ते बाहेर येतात, वीस वर्ष एकवीस वर्ष नोकरी शोधायला लागतात, शिक्षणाच्या डिग्र्या घेऊन, नोकरी नाही, नोकरी नाही, नो वेकन्सी, नो वेकन्सी. काय पराक्रम आपण त्यांच्याकडनं अपेक्षित धरणार? आणि त्याचमुळे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की मुलांच्या पाठीवरचं ओझं कमी करा, आणि तुम्ही ओझं वाढवताय. त्यांना त्यांचं जे काही खेळण्याचं वय आहे, बागडण्याचं वय आहे, त्या काळामध्ये तुम्ही सक्ती सक्ती सक्ती, अरे त्याला शिकायचं शिकू दे ना, शिकू दे, शिकतील.
अगदी आपल्या प्रत्येक मराठी भाषिकांकडे, म्हणजे आता मी नरसिंहरावांचं उदाहरण देईन तुम्हाला. नरसिंहराव तर मला कोणीतरी सांगितलं चौदा भाषा यायच्या, उत्तम मराठी बोलायचे, पण कुठे सक्ती होती त्यांचे ते शिकले. फार दूर कशाला जा, मी शिवसेना प्रमुखांचं आणि माझ्या आजोबांचंच उदाहरण देतो. दोघांनाही सातवीमध्ये शाळा सोडावी लागली होती, फी भरायला पैसे नव्हते म्हणून. तरी दोघंही त्यांचं काय पराक्रम तुम्हाला सांगण्याची गरज नाही, त्यांनी पराक्रम केला म्हणून तुम्ही इतके वर्ष माझ्यासोबत राहिलात. हे केवळ सातवीमध्ये शाळा सोडलेल्यांचं हे कर्तृत्व आहे, म्हणून सगळ्यांनी शाळा सोडा असं माझं म्हणणं नाहीये, पण शिकायचं असेल तो कसाही शिकतो. आणि पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फडणवीस साहेब, तुम्ही जे काय आमच्यातनं गद्दार बिद्दार घेतलेत त्यांना पहिलं हिंदी काय पहिलं मराठी सक्तीचं करा, मराठी कसं बोलायचं, कारण त्यांचं मराठी म्हणजे काय. आणि तसंच एक शिवसेना प्रमुखांचं भाषण सुद्धा आहे, ते आहे ना षण्मुखानंदमधलं, हा नाही ते असे ते <laughs> हा मैंने बोल्या नको, वन्स मोर नको, एकदा झाले तेवढं बस, एकदा बोल्या उतना काफी है, जिसको समझना है उसको समझा. मग त्यांना पहिलं पहिले तुमचे सहकारी चांगले सुशिक्षित आहेत का? म्हणजे मी परत सुशिक्षित अशिक्षित असा वाद नाही करू इच्छित, पण तेवढ्या क्षमतेचे आहात का की केवळ गद्दारीचीच सर्टिफिकेट घेऊन तुम्ही त्यांना पदं दिलेली आहेत? तू किती वेळा पक्ष बदललास? अरे वा, चल ये, डबल ग्रॅज्युएट आहेस तू. हा म्हणजे पक्ष सोडण्याचा पक्ष फोडण्याचा अनुभव दांडगा ये माझ्याकडे. ही सगळी अशी तितर भितर झालेली लोकं आणि ही आपल्या राज्याचं शैक्षणिक धोरण शिकवत आहेत, हे एक शैक्षणिक धोरण ठरवत आहेत, हे मोठं दुर्दैव आहे.